नमस्कार मंडळी, कोकण न्यूजच्या आजच्या या विशेष कट्ट्यामध्ये, राजकीय कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये ज्या कुटुंबाचं नाव निश्चितच राजकीय क्षेत्रात खूप मोठं आहे, अर्थात लोकनेते भाईसाहेब पाशिलकर यांचे चिरंजीव विनोदभाऊ पाशिलकर यांच्या पत्नी सौ विजया पाशिलकर वहिनी आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वहिनी, स्वागत आहे कोकण न्यूज कट्ट्याच्या, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
एकंदरीतच ज्या वेळेला धाटाव गणातून जी तुमची उमेदवारी जाहीर झाली, एकंदरीत काय तुमच्या पहिल्या भावना काय होत्या?
पहिल्यांदा तर साहेबांबद्दल जो मनात आदर आहे तो अजून वाढला आणि त्यांनी जी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल खरंच खूप मनापासून आनंद, सगळ्यांचे आभार.
आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे raigad जिल्ह्यातला जो भुवनेश्वर गट आहे त्यामध्ये अनेक गणसुद्धा येतात, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अर्थातच हा संपूर्ण भुवनेश्वर गट असेल, गण असेल, तो राहिलेला आहे. आणि विनोदभाऊ पाशिलकर ज्यांच्या कामाची अर्थातच सर्वत्र चर्चा आहे, कारण की लोकां लोकाभिमुख कामं अर्थातच भाई पाशिलकरांचा वारसा त्या त्यांनी घेतला, त्यानंतर तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं आहे. एकंदरीत काय सांगाल वहिनी की जनतेसमोर जाताना काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच मी पहिल्यांदा सांगेल की मी विनोद भाऊंची मिसेस विजया म्हणून ओळखली जाते आणि साहेबांच्या म्हणा किंवा आदितीताईंच्या म्हणा किंवा अनिकेत भाईंच्या म्हणा, ह्यांचा जो विनोद भाऊंवर विश्वास आहे त्यांच्यामुळे ते जनतेशी चांगल्या प्रमाणात संपर्क साधून होते, सगळ्यांशी मिळतं जुळतं वातावरणाने ते आजपर्यंत राहिले आणि त्यांच्यामुळे मला जी उमेदवारी मिळाली आणि निश्चितच त्या उमेदवारीचा चांगला फायदा होईल जनसंपर्कामुळे आणि सगळ्यांच्या विश्वासामुळे.
वहिनी, मागाशी म्हटल्याप्रमाणे मी अर्थातच की पाशिलकर कुटुंब नेहमीच लोकाभिमुख कामं करत आलेलं आहे. तर आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे, प्रचारसुद्धा जोरदार चालू आहे, खूप मोठ्या रॅल्यासुद्धा निघत आहेत, कधी नव्हे तर महिलासुद्धा गाणी बोलत, पारंपरिक गाणी बोलत सुद्धा प्रचार तुमचा करतायत. तर जनतेसमोर जात असताना जनतेच्या भावना काय होत्या आणि तुमच्याकडे जनता काय अपेक्षा ठेवते?
जनता आत्ता तर माझ्याकडे भाईंची सून आणि विनोद भाऊंची मिसेस म्हणून पाहते आणि भाईंचं कार्य साहेबांबरोबर राहून भाईंनी ह्या तालुक्यात खूप चांगल्या प्रमाणात सेवा केलेली आहे. प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक लोक, प्रत्यक्ष लोकांशी भेटी गाठी घेऊन सगळ्यांशी चांगला संबंध असल्यामुळे आज त्यांच्यामुळे मला संपूर्ण जन समुदाय मला साथ देत आहे आणि निश्चितच मी त्यांच्याप्रमाणे कार्य करण्याचा प्रयत्न करेन.
महत्त्वाचं म्हणजे एकंदरीतच आपण जर पाहिलं तर तुमच्याच पक्षाच्या ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही सर्वत्र खूप चर्चेचा विषय राहिला.
त्यासुद्धा तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या आहेत. अर्थातच कारण की पाशिलकर कुटुंब आणि आदितीताई हा संबंध आणि तटकरे घराणे पाशिलकर घराणा हा संबंध खूप जवळून raigad जिल्ह्याला खरं तर माहिती आहे. तरी देखील लाडकी बहीण योजना आणखीन महिलांबाबतच्या काही योजना असतील त्या तुम्ही कशा प्रकारे तुम्ही जनतेला सांगणार आहात आणि कशापर्यंत त्या पोहोचवणार आहात?
आता आदितीताई तटकरे ह्या आपल्याच तालुक्यातल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेचे आदर्श आहेत. त्यांनी ज्या योजना राबवल्या इतक्या चांगल्या प्रमाणात त्यांचं जे कार्य चालू आहे आणि त्या ज्या शासनाचे काही कार्य शासनाच्या ज्या राब काही विविध कामांच्या जे मंजुरी आणतील, काही शासनाचे विविध कार्यक्रम आणतील, तर निश्चितच मी त्यांच्या ह्या आदर्श घेऊन त्या पुढे चालवण्याचा प्रयत्न करेन.
वहिनी, शेवटचा आणि अंतिम प्रश्नाकडे जाऊया. अर्थातच राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अर्थात शरद पवार आहेत, हे कोणी नाकारू शकत नाही. तरी देखील अजित पवार यांच्या कामाची जी शैली होती आणि त्यांचा जो कामाचा जो दांडगा अनुभव होता, जनसेवेची कामं करण्याची त्यांची पद्धत होती, अर्थातच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्षसुद्धा ते आहेत आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या अकाली जाण्याने ज्यावेळेला बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली तर नक्की काय तुमच्या भावना होत्या आणि याच तुमच्या धाटावीतील निवासस्थानी ते स्नेहभोजन सुद्धा करून गेले होते, काय आठवणी होत्या?
त्यांची जी दुःखद बातमी कळली त्यामुळे तर प्रथमतः डोळ्यात विश्वासच बसला नाही. आणि साहेब, आदितीताई तटकरे किंवा आपले अनिकेत भाई ह्यांच्याबरोबर ते जे ह्या निवासस्थानी भाईंच्या समवेत आले, ह्या निवासस्थानी त्यांनी जे स्नेहभोजन केले, आजही त्या आठवणी डोळ्यासमोर दिसतायत. आणि ही इतकी भयंकर गोष्ट कानावर पडली त्यावर अजूनही अद्यापही विश्वास बसत नाही. आणि सर्व समाजा सर्वसामान्याला ही बातमी ऐकून अतिशय हळहळ व्यक्त होत आहे. कुणाचाही त्यावर विश्वास बसत नाही. ह्याच्या पुढे काही बोलण्यास शब्दच नाहीयेत.
तर आपण एकंदरीत पाहिलं की ह्या होत्या विजया वहिनी पाशिलकर होत्या. त्यांनी आपल्यासोबत स्वच्छंद स्वच्छंद गप्पा केल्या. अर्थातच कधी नव्हे तर त्या सोशल मीडियावरती आल्या आणि आजच्या आपल्या या कोकण न्यूजच्या कट्ट्यावरती त्यांनी आपल्यासोबत सहभागसुद्धा नोंदवला. अर्थातच येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागे निश्चितच मोठा जनसंपर्क आहे, त्याच्यामुळे सर्वत्रच या संपूर्ण गणातूनच संपूर्ण चर्चा आहे की विजया वहिनी निश्चित मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास आहे. कोकण न्यूज मराठीसाठी ओमकार राठोडे, raigad, Roha.